राम राम बंधू भगिनींनो, मी नाना वाघ धन्वंतरी बाग या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बंधू भगिनींनो, खेड्यापाड्यामध्ये परंपरेने व अनुभवाने औषधं माहिती असतात. अशा औषधाचं फक्त प्रचार आणि प्रसारच झाला नाही. याचं कारण असं झालं की पूर्वी प्रसार माध्यमं नव्हते, त्याच्यामुळं प्रचार आणि प्रसार होऊच शकला नाही काय. पण आता ह्या विज्ञान युगामध्ये ती काही अडचण नाही काय. तर आता अशी अनुभवसिद्ध औषधी वनस्पती म्हणजे शेपू. आता शेपू म्हणून म्हणजे ही भाजी, शेपूची आपण भाजी करतो, म्हणजे सगळ्यांचे परिचयाची आहे शेपू काय. पण नुसती भाजी म्हणून आपण तिचा आजपर्यंत उपयोग करतो आलो. तिची औषधी गुण आपल्याला माहितीच नव्हते, पण तिची शेपू ही औषधी आहे काय. मग ती औषधामध्ये तिचा कसा वापर करतात, तर आपल्या पुढे हे जे झाड दिसतं ना, आपण जे बाजारातून जी शेपूची भाजी विकत आणतो ना, ती शेपू ही अशी. आणि याला जे बी येतं याला शेपा म्हणतात. आता बीच आता सुरू झालं याचं यायचं. हा, तर हे ज्या लोकांना वातविकार आहे, म्हणजे ज्यांना वाताने त्रास दिला, अशा लोकांनी शेपूची भाजी हमेशा खाल्ली पाहिजे. म्हणजे वात कंट्रोलमध्ये येतो, वाताचा काही त्रास होत नाही. पण वात विकाराच्या माणसाने ही शेपूची भाजी आपल्या आहारामध्ये नेहमी ठेवली पाहिजे. हे बाळातीन बायाचं जर रक्त जर आपलं दूध जर बिघडलं असलं तर बाळातीन बाया ह्या शेपांचा वापर करतात काय, त्याच्यामुळं दूध शुद्ध होतं. असे हे स्त्रियांचे अनुभव पहिल्यापासून चालत आलेले आहेत. हे असे दोन काम करतं हे. तर बंधू भगिनींनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, इतरांना दोस्त कंपनीत नातेवाईकामध्ये शेअर करा. आणि आमच्या चॅनल जर प्रथमच जर तुम्ही असला तर सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला दुसरी अनुभवसिद्ध वनस्पती दाखायला प्रोत्साहन मिळते. राम राम.